रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. Raj Thackeray यांनी मुंबईकरांना हे आवाहन केलेलं आहे. मतदार याद्यांवरती लक्ष ठेवा, राजकारणावरती लक्ष ठेवा असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. मराठी माणसासाठी ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शेवटची निवडणूक असेल असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. जर आपण गाफील राहिलो तर हातातून मुंबई गेलीच समजा असं Raj Thackeray म्हणाले. दरम्यान भावनिक वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप हा Chandrashekhar Bawankule यांनी केला.
रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातलं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं.
ए मोबाईल ए पोरा घे ना खाली
आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाहीत. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका.
इमोशनल मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं. दोन हजार एकोणतीसचं मुंबई, दोन हजार पस्तीसचं मुंबई आणि दोन हजार सत्तेचाळीसचं मुंबई कसं असेल याचा जो याचा जो व्हिजन आराखडा, विकसित मुंबईचा आराखडा माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तयार केला, त्या विकसित मुंबईच्या आराखड्याला मतं मिळणार आहे. आणि त्यामुळं इमोशनल आता मतं मिळणार नाही, त्या ठिकाणी जात पंथ धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही, तर विकसित मुंबईकरता मतं मिळतील असं मला वाटतं.